नमस्कार, मी अमोल शिंगे. प्रसारमाध्यममध्ये आपलं सहर्ष स्वागत. प्रसारमाध्यमच्या धुमशान या सेगमेंटमध्ये आज आपण RPI चळवळीतील एक कार्यकर्ते म्हणजेच कोल्हापूर जिल्ह्याचे सचिव सतीश माळगे यांच्याशी आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील विविध सामाजिक आणि राजकीय या घडामोडींवरती बातचीत करणार आहोत. चला तर आज आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की आज कोल्हापूर जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून एक RPIचा कार्यकर्ता म्हणून त्यांचं नेमकं व्हिजन काय आहे आणि काय राजकीय भूमिका आहेत ते. नमस्कार सर.
नमस्ते.
पहिल्यांदा आपलं आमच्या प्रसारमाध्यममध्ये सहर्ष स्वागत.
नमस्ते.
आपण एक चळवळीतून काम करत आलेला नेता आहात. आपण जवळजवळ 15 वर्ष चळवळीमध्ये काम केलं आहे. तर सध्याचं परिस्थिती पाहिली तर सध्या एक रेडीमेड नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा काळ असा मानला जातो. मग आपण चळवळीतून आलेलं एक नेतृत्व आहात, एक कार्यकर्ता आहात, तर आपण आत्तापर्यंतच्या आपल्या या 15 वर्षाच्या चळवळीच्या प्रवासाकडे कशानं पाहता, कसे पाहता?
सर, आज बघायला गेलं तर रेडीमेड नेता म्हणता येईल निश्चितच, कारण बघायला गेलं तर बाबासाहेबांची जी चळवळ आहे ती रेडीमेड म्हणता येणार नाही. कारण या ठिकाणी रिपब्लिकन चळवळ असेल, बाबासाहेबांचे विचार असतील, शाहू फुले आंबेडकर यांचे विचार असतील, तर ते विचार जोपासताना जेव्हा आपण रस्त्यावरची लढाई लढतो, एखाद्याला अन्याय झालेला आहे आणि त्याला न्याय मिळवण्यासाठी आपण जेव्हा झडतो, संघर्ष करतो, तेव्हा त्यातून जे नेतृत्व घडतं तेच खरं नेतृत्व ह्यावं या म्हणजे मानावं लागेल आणि त्या नेतृत्वालाच एक संधी द्यावी लागेल अशा मताचा मी आहे.
नक्कीच. आता आपण बोललो बाबासाहेब आंबेडकरांच्या एकूणच या RPI चळवळीच्या संदर्भात आपण आता सध्या बोलतोय. आपण आता पाहिलं तर RPI गटाच्याच म्हणजे RPI चळवळीचेच आता सध्या एक 4 गट पडलेले आहेत. तर या 4 गटाकडे आपण आता ATAVALE गटाकडे आपण काम करताय, तर आता आपण ATAVALE गटाबरोबर काम करताना आपला अनुभव कसा आहे?
सर, अनुभव निश्चितच चांगला आहे, कारण या ठिकाणी वडापाव खाऊन, चिरमुरे फुटाणे खाऊन आणि इथल्या एखाद्या भुकेलेला असेल त्याला चहा देऊन ही चळवळ म्हणजे जोमानं चाललेली चळवळ अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काळापासून चालत आलेली चळवळ आहे. आणि नामदार रामदासजी ATAVALE SAHEB यांच्यासोबत काम करत असताना खूपच चांगले अनुभव आहेत, कारण त्यांनी आत्तापर्यंत या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर सबंध देशामध्ये या ठिकाणी अशा पद्धतीची रिपब्लिकन चळवळ उभी केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर जर बघायला गेलं तर खरं नेतृत्व जर कोण करत असेल चळवळीचं तर ते नामदार रामदासजी ATAVALE SAHEB आहेत. कारण ATAVALE साहेबांच्यामुळं आज आम्हाला जे काय म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये जर अडचण आली तर त्या ठिकाणी कार्यकर्त्याला जर सपोर्ट करण्याचा काम असेल किंवा दलित चळवळीमध्ये जर मास लीडर म्हणून बघायला गेलं तर नामदार रामदासजी ATAVALE SAHEB यांचं नाव प्रामुख्याने घेतलं जातं. आणि त्या नेत्याचा आपण कार्यकर्ता म्हणून जेव्हा काम करत असतो तेव्हा समाजामध्ये असेल किंवा इथल्या कुठल्याही परिस्थितीमध्ये जेव्हा तोंड देत असताना त्यांचं नाव घेतल्यानंतर जे आमच्या मनामध्ये, आमच्या शरीरामध्ये जी एक ऊर्जा तयार होते आणि ती ऊर्जा निश्चितच त्या ठिकाणी संघर्ष करून न्याय मिळवून दिला जातो.
नक्कीच, नक्कीच. आता सध्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आठवले गटाचं प्राबल्य कशा पद्धतीचं आहे किंवा कशा पद्धतीचं संघटन आहे? आपण त्या संघटनात्मक भूमिकेमध्ये सुद्धा काम करताय, तरी कशा पद्धतीचं संघटन आहे किंवा सध्या त्यांची स्ट्रेंथ काय आहे कोल्हापूर जिल्ह्यात?
आठवले साहेबांच्या पक्षामध्ये काम करत असताना जिल्ह्यामधली चळवळ, रिपब्लिकन पक्ष हे जर बघायला गेलं तर प्रामुख्यानं या ठिकाणी अतिशय चांगलं या ठिकाणी म्हणजे त्यांचा परफॉर्मन्स आहे.
हं.
अनेक जाती धर्माचे, धर्म म्हणता येणार नाही, जात म्हणता येणार नाही, माणूस म्हणून या ठिकाणी जेव्हा आम्ही एखादा माणूस आमच्याकडं काम घेऊन येतो आणि त्या कामाला आपण जेव्हा न्याय देतो, मग प्रशासन असेल, शासन दरबार असेल, राज्यकर्ते असतील, त्या ठिकाणी जेव्हा आम्ही घेऊन जातो ते काम, ते प्रामुख्यानं ते काम पूर्ण केल्याशिवाय त्या ठिकाणी आम्ही म्हणजे कुठलाही दुजोरा देत नाही.
हं, हं.
आणि यामुळं या ठिकाणी मला वाटतंय कुठलाही म्हणजे जर बघायला गेलं, प्राबल्य बघायला गेलं तर ह्या चार गटांमध्ये प्राबल्य बघायला गेलं किंवा आंबेडकरी चळवळ असेल आणि पक्ष म्हणून बघायला गेलं तर या ठिकाणी रिपब्लिकन पक्ष हा खूप जोमाचा आणि खूप ताकदीचा पक्ष या जिल्ह्यामध्ये उभा राहिलेला आहे नामदार रामदासजी ATAVALE SAHEB यांच्या नेतृत्वाखाली.
नक्कीच. नक्कीच, नक्कीच. आपण RPI सारख्या एका सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या पक्षाच्या किंवा एवढ्या मोठ्या विचारधारेच्या चळवळीतून पुढे आला आहात. जवळजवळ 15 वर्ष आपण याच्यामध्ये काम केलेलं आहे. तर चळवळीतून जो कार्यकर्ता पुढे येतो त्याचा एक स्वतःचा एक सामाजिक आणि राजकीय दृष्टिकोन असतो. तर सध्याची राजकीय परिस्थिती आणि सामाजिक परिस्थिती पाहिली तर आपण एक त्या चळवळीतून आलेला एक कार्यकर्ता म्हणून कसं विश्लेषण कराल?
ह्या वेळा सर आपण जर बघायला गेलं तर रिपब्लिकन पक्ष हा सत्तेमध्ये जायलाच पाहिजे अशी भूमिका माझी आहे. आणि मग जिल्हा परिषद असेल, नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल, या ठिकाणी पंचायत समिती असेल, मग ह्या सगळ्या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाला आपल्याला त्या ठिकाणी सत्तेमध्ये वाटा मिळायला पाहिजे, सत्तेमध्ये कार्यकर्ते आमचे जायला पाहिजेत, ही भूमिका तर नक्कीच आहे.
हं, हं.
आणि दुसरं म्हणायला गेलं सामाजिक क्षेत्रामध्ये आज बघायला गेलं तर आम्ही नामदार रामदासजी ATAVALE SAHEB यांच्या मातोश्री हौसाई आठवले यांच्या नावाची संस्था नामदार रामदासजी ATAVALE SAHEB यांनी आम्हाला दिलेली आहे.
हं.
त्यांच्या नावाची संस्था आम्ही या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये अखंड काम करते आहे आणि अतिशय सुंदरपणे काम करते आहे.
हं.
मग त्यामध्ये तुमचं जे काय महिलांना प्रोत्साहन देणारे काम असेल, या ठिकाणी वृक्षारोपणाचं काम असेल, वृक्ष वाटपाचं काम असेल, रक्तदान शिबिर असतील, म्हणजे सामाजिक या ठिकाणी आणि शैक्षणिक हे सगळंच काम या ठिकाणी सामाजिकरित्या आम्ही या संस्थेच्या माध्यमातून असेल, रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून असेल, आम्ही सतत या ठिकाणी आमचं
नक्की. नाही, आपण हे काम करता हे ठीक आहे, सामाजिक कार्यात आपण काम करता हे ठीक आहे, पण सध्याची जी काही सामाजिक परिस्थिती सुरू आहे, जे काही वातावरण चालू आहे, जे काही राजकीय वातावरण चालू आहे किंवा ज्या राजकारणाचा प्रभाव काही सामाजिक गोष्टींवरती पण पडत चाललेला आहे, तर ह्याचं विश्लेषण आपण कसं कराल?
सर, हा परिणाम तर नक्कीच झालेला आहे. म्हणजे जेव्हा बाबासाहेब बोलले होते की एखाद्या गोष्टीला म्हणजे धर्म असेल, जात असेल, जेव्हा जातीचा किंवा धर्माचा झेंडा जेव्हा मोठा होईल तेव्हा संविधानाला 100% या ठिकाणी मला वाटतंय संविधानात धोका निर्माण होईल.
नक्कीच, नक्कीच.
हे बाबासाहेबांचे विचार होते. आणि आज आपण बघायला गेलं तर या ठिकाणी धर्माचं आणि जातीचं राजकारण बघितलं जातंय. पण एक माणूस म्हणून जेव्हा माणूस म्हणून आम्ही केव्हा समोर येणार आहे की नाही, माणूस म्हणून केव्हा आपण समोरच्याचं माणूस काम करणार आहे की नाही, मग जात म्हणून जर आपण एखाद्या पक्षाला मतदान करत असेल, धर्म म्हणून एखाद्या पक्षाला मतदान करत असेल, ते अतिशय चुकीचं आहे.
हां.
कारण या ठिकाणी माणूस म्हणून जेव्हा आपण <clears throat> एखाद्या गोष्टीमध्ये, एखाद्या राजकारणामध्ये, सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असेल तर त्या ठिकाणी कुठल्याही जाती धर्माची लेबल न लावता या ठिकाणी काम केलं पाहिजे.
नक्कीच.
कारण आपल्या महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. या ठिकाणी आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आहे, मला वाटते महात्मा फुलेजींचा वारसा आहे, छत्रपती शाहू महाराजांचा वारसा आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, असे विविध मला वाटतं ह्या महाराष्ट्रात घडलेले महापुरुष या ठिकाणी जन्माला आलेले महापुरुष आहेत. आणि या महाराष्ट्रामध्ये एक वेगळी म्हणजे आता या ठिकाणी ट्रेड आलेला आहे की धर्म आणि जातीच्या पलीकडे आपण जातोय की नाही हा आपल्याला म्हणजे प्रश्न निर्माण झालेला आहे.
जाते.
आणि ते तोडून या ठिकाणी गेलं पाहिजे. आपला म्हणजे विचार जे बाबासाहेबांचे विचार आहेत, महापुरुषांचे विचार आहेत, हे लोकांच्या जनसामान्यांच्या मनामध्ये आपण पसरवलं पाहिजे आणि समाजाच्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपण अविरत काम केलं पाहिजे, महापुरुष सांगितले पाहिजेत.
नक्कीच.
आणि म्हणूनच या ठिकाणी मला वाटते तेव्हाच या ठिकाणी या महाराष्ट्राचा असेल, देशाचा असेल, या ठिकाणी विकास होणार आहे.
नक्कीच. आता आपण ज्या पद्धतीनं विश्लेषण केलात की जातनिहाय हा मुद्दा कशा पद्धतीनं खोडून काढला गेला पाहिजे, तर माझा त्या अनुषंगाने एक आपणाला असा प्रश्न आहे की सध्या प्रत्येक गोष्टीमध्ये जातनिहाय मुद्दे समोर येत गेलेले आहेत. तर हे जातनिहाय मुद्दे आल्यामुळं काय होते की समाजामध्ये एक तेढ निर्माण होत चाललेली आहे. तर ही तेढ थांबवायची असेल आणि जातनिहाय ज्या पद्धतीचं राजकारण चाललं ते जर थांबवायचं असेल तर सर्व पक्षीय नेत्यांना किंवा सर्व पक्षीय तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आपण एक कार्यकर्ता म्हणून नेमकी काय सूचना द्याल किंवा काय तुमची भूमिका त्या संदर्भात काय असेल?
माझी हीच भूमिका असेल की पक्ष किंवा एखादं म्हणजे राजकीय जे काय हे असेल, बॅनर असेल, तो आम्ही बनवलेला आहे, आम्ही तयार केलेला आहे आणि त्याला आपण मोठं केलेलं आहे.
हं. हं.
मग या ठिकाणी आपण जर त्या पक्षाला किंवा त्या बॅनरला मोठं केलं असेल आणि तो जर आपल्या इथल्या माणुसकीला जर खाऊन टाकत असेल तर ते अतिशय चुकीचं आहे.
नक्की. नक्कीच.
आणि म्हणून या ठिकाणी माणूस म्हणून, लोकशाही म्हणून, एक भारतीय म्हणून आपण समोर आलं पाहिजे. आणि त्या प्रत्येक गोष्टीला जोपर्यंत आपण भारतीय म्हणून समोर येणार नाही तोपर्यंत ह्या गोष्टी थांबणार नाहीत.
नक्कीच. अगदी बरोबर आहे. एक माणूस म्हणून आपण जर पुढं आलो किंवा ज्या संविधानात जे काही आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही मूल्य लिहून दिलेली आहेत, त्या मूल्यांचं जर खऱ्या अर्थानं कुठं संगोपन व्हायचं असेल तर एक माणूस म्हणून पुढं आलं पाहिजे की ना की जात का धर्म म्हणून, असं आपलं मत दिसतं याच्यामधून.
बरोबर बरोबर बरोबर.
नक्कीच. तर या अशाच अनुषंगानं आणखीन एक तुम्हाला असा प्रश्न आहे. सध्या सर्वत्रच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचं वातावरण आहे, त्या पद्धतीचं राजकारण पेटलं गेलेलं आहे, त्या पद्धतीच्या प्रत्येक पक्षाचं नियोजन किंवा जोडण्या लावण्याचं, आपलं कोल्हापुरी भाषेत बोललं तर जोडण्या लावायचं काम सुरू आहे. तर आपण सध्या केंद्रापासून ते राज्यापर्यंत म्हणजे भाजप आणि त्यांचं मित्रपक्ष म्हणून काम करताय. तर सध्या कोल्हापूरमध्ये आपण महायुतीबरोबर काम करणार आहात, आपण महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून सध्या आपण निवडणुका लढवणार आहात. तर तसं पाहायला गेलं तर सध्या आता तुमच्या महायुतीमध्ये पाहिलं तर शिंदे गटाची कोल्हापूर जिल्ह्यात राजकीय ताकद फार दिसून येते. त्याचबरोबर भाजपकडं संघटन मोठ्या पद्धतीचं दिसून येतं आहे. तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण एक आपल्या पक्षाची RPI भूमी, RPIचा एक पक्ष म्हणून आपण पक्षाकडे कसं पाहता या सगळ्या भाऊगर्दीत?
आता बघायला गेलं तर सर सगळेच म्हणजे इव्हेंट करतायत, म्हणजे कार्यक्रम केले म्हणजे पक्ष मोठा झाला असं म्हणता येणार नाही.
हं.
नामदार रामदासजी ATAVALE SAHEB यांच्या रिपब्लिकन पक्ष जो आहे जिकडे जाईल त्याची सत्ता येते, कारण हे माझ्या तोंडचं वाक्य नाही तर स्वतः ATAVALE SAHEB हे बोलून दाखवतात.
हां.
आणि त्या अनुषंगानं बघायला गेलं तर या ठिकाणी आमच्याकडे जो कार्यकर्ता आहे तो विचाराचा कार्यकर्ता आहे आणि विचाराचा कार्यकर्ता आहे म्हटल्यानंतर त्याला विचाराची खुराक आहे आणि त्याला नक्की माहिती आहे की कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून आणायचं.
नक्कीच, नक्कीच.
आणि म्हणून रिपब्लिकन पक्षाची तरी मला वाटतंय आता या स्थानिक स्वराज्याच्या संस्थांच्या निमित्तानं ताकद तर 100% सगळीकडेच मला वाटतं जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायत आणि आपल्या पंचायत समितीमध्ये सगळ्याच क्षेत्रामध्ये ताकद चांगल्या पद्धतीची आहे आणि चांगल्या पद्धतीनं कार्यकर्ते तयार झालेले आहेत, निवडणूक लढण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आणि या ठिकाणी जर महायुतीनं जर आमचा विचार नाही केला किंवा विचार जर नाही घेतलं तर त्यांना माहिती आहे की या ठिकाणी रिपब्लिकन पक्ष हा कोणाला वरती काढायचा आणि कोणाला खाली घालायचं हे नक्की ठरवणार आहे या ठिकाणी.
खाली घालायचं.
कारण स्थानिक स्वराज्य संस्थेतूनच या ठिकाणी मला वाटते संसदेपर्यंत पोहोचणारे कार्यकर्ते तयार होतात.
नक्कीच, बरोबर.
आता आपण जसं ज्या पद्धतीने बोललो, आता आपण निवडणुकांच्या बाबतीतच बोलतोय. थोडंसं आता राजकारण बाजूला ठेवून थोडंसं आपण विकासाच्या मुद्द्यावरती बोलू. आपण आपलं नेमकं कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासाचं आपल्याकडे काय विजन आहे? आपण आपलं विजन नेमकं काय आहे कोल्हापूर जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून?
कोल्हापूर जिल्ह्याचं विजन बघायला गेलं तर आज रस्ते, गटारी किंवा ज्या लाईट, पाणी हे तर आता म्हणजे आपल्याला दिसून येतं, पण जो विकास व्हायला पाहिजे, बुद्धीचा विकास व्हायला पाहिजे.
नक्कीच.
आणि बुद्धीचा विकास होत असताना या ठिकाणी शैक्षणिक आहे, आरोग्याची काळजी आहे. मग आपण रस्ते केले पण रस्त्यावरती कचरा पडत असेल, आपण गटारी केल्या, गटारीत घाण साठत असेल,
बरोबर.
लाईटी आहेत पण तिथं लाईटच नसेल, म्हणजे हा विकास फक्त कागदावरती दाखवण्यासारखा आहे किंवा दिसण्यासाठी आहे.
अगदी. येस.
पण विकास जो करायचा असेल तर तो बुद्धीचा विचार केला, बुद्धीचा विकास केला पाहिजे, शैक्षणिक विकास केला पाहिजे, आरोग्याचा विकास केला पाहिजे.
नक्कीच.
आणि हा विकास घेऊन रिपब्लिकन पक्ष येणाऱ्या सगळ्या निवडणुका असतील ते नामदार रामदासजी ATAVALE SAHEB यांच्या नेतृत्वाखाली लढवणार आहे.
नक्कीच. आज आपण कोल्हापूर जिल्ह्याच्या RPI या पक्ष संघटनेचे जिल्हा सचिव म्हणून काम करताय. आज आपण सत्तेत, केंद्रातल्या आणि राज्यातल्या सत्तेत आपण मित्रपक्ष म्हणून आहात, आपण सत्तेतले वाटेकरी आहात. तर कोल्हापूर जिल्ह्याचे असे कोणते मुद्दे वाटतात की तुम्हाला ते केंद्राकडं आणि राज्याकडे बोलावं आणि त्या समस्या किंवा ते प्रश्न सोडून घ्यावेत, असे कोणते मुद्दे तुम्हाला कोल्हापूरच्या दृष्टिकोनातून वाटतात?
कोल्हापूरच्या दृष्टिकोनातून जर बघायला गेलं तर या ठिकाणी आज आपलं म्हणजे अनेक विकासाची कामं पेंडिंग आहेत. कारण जे शाहू महाराजांचं जे कोल्हापूर होतं तर आज बघायला गेलं तर या ठिकाणी खड्डेपूर झालेला आहे.
नक्की. 100%.
आणि खड्डेपूर म्हणण्यापेक्षा मला वाटते 100 कोटी 150 कोटी हे कागदावर बघतो पण विकास कुठंच दिसत नाही.
विकास होताना दिसत नाही.
आणि म्हणून या ठिकाणी केंद्र असेल, राज्य शासन असेल, केंद्रामध्ये सत्ता आहे, राज्य सरकार म्हणजे आपलंच आहे, पण तिथं त्या ठिकाणी या विकास हा कागदावरती किंवा एखाद्या ह्याच्यावरती न होता या ठिकाणी जे काय रस्ते असतील, गटर्स असतील, ह्या झाल्या पाहिजेत. आणि सोयी सुविधा म्हणजे या ठिकाणी आपलं MIDC आहेत, MIDC आहेत, मग त्यामध्ये करणारा कामगार वर्ग आहे, या कामगार वर्गाला सुद्धा या ठिकाणी त्यांच्या वाटा मिळाला पाहिजे.
हां.
म्हणजे सगळ्यांना या ठिकाणी घेऊन जी सत्ता
नाही, रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून सुद्धा प्रयत्न व्हावेत.
बरोबर बरोबर, रोजगार निर्मिती तर झालीच पाहिजे. रोजगार निर्मितीशिवाय काम भेटणार नाही आणि काम भेटल्याशिवाय या ठिकाणी इथला जो आपला जो आपली दरिद्री आहे, जी काय आपली हे आहे, म्हणजे जे पिछडा जो आपला हे आहे, मागास आहे, आर्थिक मागास आहे, तो वरती जाणार नाही.
मागा म्हणजे जो काय आर्थिक मागास राहिलेला वर्ग असा असेल तो. अगदी बरोबर.
हा विकास या ठिकाणी कोल्हापूरला झाला पाहिजे अशा मताचा मी आहे.
आता आपण काय करणार, आता आपण सतीश माळगे यांच्याशी काही राजकीय आणि सामाजिक आणि कोल्हापूरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा केली. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या काही भूमिका ठामपणे मांडलेल्या आहेत. आणखीन त्यांच्याकडे असे काही ठाम उत्तरं येतात का ते पाहण्यासाठी आपण एक काय करणार आहे, छोटासा एक रॅपिड फायर हा एक सेगमेंट आपण याच्यामध्ये घेणार आहे की त्यांना त्याच्यामध्ये एका वाक्यातच उत्तर द्यावे लागतील. चला बघूया काय नेमकं काय उत्तर देतात आमच्या प्रश्नांना ते. साहेब, मला तुम्हाला आता एक पहिला प्रश्न विचारायचा आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही कोणताही वेळ घालवायचा नाही, तुम्हाला पटकन उत्तर द्यायचं आहे, बिनधास्तपणे उत्तर द्यायचं आहे. त्याच्यामध्ये कुठलं स्पष्टीकरण किंवा पर्याय असा आम्हाला काय नको आहे, एका ह्याच्यातच उत्तर पाहिजे.
शोधायचं नाही.
तर तुम्हाला ह्यासाठी पहिला प्रश्न कुठला आहे की चुकतं कोण, लोकप्रतिनिधी, प्रशासन की जनता?
चुकतो जनताच चुकते ना,
नक्की जनताच चुकते असं आपलं ठाम मत आहे. नक्कीच. आता निवडणुका कोणत्या मुद्द्यावर जिंकणं सोपं असतं, विकासाच्या, भावनात्मक की जाती आणि धार्मिक समीकरणांवर?
भावनिकच आता करून निवडणूक लढतात.
म्हणजे विकासाच्या मुद्द्यावरती कोण जात नाही असं वाटतं आपणाला?
विकास काय भावनिक करूनच लढलं जाते, म्हणजे विकासाचा आता मागच पडलेला आहे.
हां,
आणि आता बघायला गेले तर बऱ्याच गोष्टी म्हणजे त्या नुसत्या भावनिक करून
पण तुम्हाला कार्यकर्ता म्हणून काय वाटतं, कुठल्या मुद्द्यावर निवडणूक लढवावी, विकासाच्या की ह्या बाकीच्या अस्मितेच्या प्रश्नांच्या?
विकासाच्या मुद्द्यावरतीच लढलं पाहिजे.
नक्कीच विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली पाहिजे. आपण एक असं कार्यकर्ता म्हणून आपलं मत आहे. नक्कीच. आता तिसरा प्रश्न असा आहे की विकास कोणत्या माध्यमातून करणं अधिक सोयीस्कर आहे, शासन व्यवस्था, खाजगीकरण, लोकजागृती की लोकसहभाग? अशा कोणत्या माध्यमातून विकास होऊ शकतो असं आपल्याला वाटतं?
शासन व्यवस्था आणि लोकसहभाग हा महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे शासनाशिवाय काही घडू शकत नाही.
म्हणजे आपल्या उत्तरातनं आपण खरोखर चळवळीतनं आलात <laughs> असं त्यात आपलं उत्तर तर तसं दिसतं की तुमचे खरोखर चळवळीतून तुम्ही आलेल्या जो एक कार्यकर्ता असतो ते जे उत्तर अपेक्षित आहे तेच उत्तर आपल्याकडनं आलं याच्या संदर्भात. आता आपण विकास कशाला म्हटलं पाहिजे? गटर किंवा हे ज्या काय जे भौतिक आहेत, भौतिक आपण ज्याला विकास म्हणतो, गटर, पाणी, लाईट, हे जे काही भौतिक विकास आहे तो विकास महत्त्वाचा की शाश्वत विकास? शाश्वत म्हणजे कसं धोरणात्मक वगैरे जे असतात,
शाश्वत विकासच पाहिजे ना, आणि तो असेल तरच.
शाश्वत विकासच पाहिजेत. आता जे जे काही जे लोकप्रिय निर्णय घेतले जातात ते लाडकी बहीण वगैरे ह्यासारखे, तर याकडे आपण कसं पाहता?
ते अतिशय चुकीचं आहे सर. त्यामध्ये पैसे मिळतात, पण आता या ठिकाणी मला वाटते समाज कल्याणचा बराच निधी या शासनाने म्हणजे हे केलेला आहे.
हां.
त्यामध्ये आता बऱ्याच विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचे प्रॉब्लेम तयार झालेले आहेत. आणि इथं जरी आपण शैक्षणिकरित्या विद्यार्थ्यांना सक्षम करू शकत नसेल तर विकास कसा होणार?
नाही, अगदी.
देशाचा विकास कसा जाणार? देश पुढे कसा जाणार? मग तुम्ही जर 1500 रुपये देऊन इथं अपाहिज करत असाल तर त्यांच्या बुद्धीवरती तुम्ही म्हणजे हल्लाच करताय ना.
अगदी. निश्चित. बरोबर, बरोबर.
ह्या मताशी मी सहमत नाही.
नक्कीच.
आता तुम्हाला एक अडचणीचा प्रश्न आहे. आपल्या विरोधी पक्षातील असा कोणता नेता आहे कोल्हापूर जिल्ह्यात की तुम्हाला अधिक आश्वासक वाटतो?
<laughs> ते आता सांग.
राजकीय अडचण.
राजकीय अडचण.
याच्यावरती काय उत्तर आपलं?
नामदार रामदासजी ATAVALE SAHEB सोडलं तर आम्हाला आश्वासक
विरोधी पक्षातला, आपल्या विरोधी पक्षातला, विरोधी गटातला किंवा महाविकास आघाडीतला असा कोणता चेहरा वाटतो की तो तुम्हाला आश्वासक वाटतो कोल्हापूरच्या दृष्टिकोनातून?
नाही.
नक्कीच कार्यकर्त्याच्या बरोबर चळवळीतून आल्याबरोबर राजकारण पण त्यांच्या अंगामध्ये भिनलेलं आहे, त्यांनी बरोबर प्रश्न टाळलेला येतो. नक्कीच. आपण कशाला प्राधान्य द्याल, लोकप्रिय योजना की शाश्वत विकास?
शाश्वत विकासच हा महत्वाचा आहे.
नक्कीच. तर हे होते सतीश माळगे. आज ते आपल्या स्टुडिओमध्ये आलेत आणि त्यांनी आज प्रसारमाध्यमशी सध्याच्या राजकीय, सामाजिक आणि चळवळीच्या विषयी मनसोक्त गप्पा मारलेल्या आहेत. तर ह्या गप्पा मारताना असं दिसतंय की त्यांनी जो काही विधायक मतं मांडली आहेत किंवा प्रखरपणे मतं मांडली आहेत की ज्या आपण सत्तेत असणाऱ्या का सत्तेत ज्या मित्रपक्षाबरोबर आपण काम करतोय तर त्या मित्रपक्षाच्या सुद्धा विरोधातल्या काही मतं त्यांनी ठामपणे मांडलेली आहेत. तर असेच अजून काही आपण विषय घेऊन ह्या धुमशानमधून परत पुन्हा आपल्यासमोर येणार आहोत. तोपर्यंत आपण असंच आमचं prasarmadhyam news चॅनल पाहत राहा. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.